बिबट्या अडकला फासात, नागरिकात घबराट, पाहण्यासाठी गर्दी. सध्या बिबट्याची चर्चा सर्वत्र पाहायला मिळत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. बिबट्याचा वावर हा परिसरात वाढल्याचं दिसून येत आहे. प्राण्यांवर हल्ले करण्याबरोबरच काही बिबटे हे माणसांवर देखील हल्ले करत नरभक्षक झाल्याचं ऐकावयास मिळत आहे. बिबट्याबरोबरच शेतकऱ्यांसाठी रानडुकरे देखील एक प्रकारची डोकेदुखी होऊन बसली आहे. उभी पिकेच्या पिके रानडुकरे ही पिकात धुडगूस घालून उद्ध्वस्त करीत आहेत. त्यामुळेच या रानडुकरांचा पिकांना धोका होऊ नये, नुकसान होऊ नये म्हणून काही शेतकरी ही रानडुकरे त्यात अडकावीत म्हणून शेताच्या कुंपणावर फासे लावत आहेत. मात्र या रानडुकरांसाठी लावलेल्या फासात बिबट्या अडकल्याचं आढळून आलं आहे. या फासात अडकलेल्या बिबट्याने स्वतःची सुटका करून घेण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला, मात्र बिबट्या त्यात यशस्वी होऊ शकला नाही. रानडुकराला टाकलेल्या फासात अडकलेल्या बिबट्याने मग डरकाळ्या फोडायला सुरुवात केली. या डरकाळ्या ऐकून मग शेतकरी तिथे गोळा झाले. त्याचबरोबर फासात बिबट्या अडकल्याची देखील चर्चा वाऱ्यासारखी पसरल्याने फासात अडकलेल्या बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनीही ते शेताच्या बांधावर गर्दी केली. मनात भीती असतानाही फासात अडकलेल्या बिबट्याला उत्सुकतेपोटी पाहण्यासाठी ही गर्दी झाली होती. फासात बिबट्या अडकल्याची खबर ही वन विभाग व rescue टीमला देण्यात आली. rescue टीम व वन विभाग घटनास्थळी दाखल झाला आणि बिबट्याला बेशुद्ध करण्यात आले. मग बेशुद्ध बिबट्याला पुण्याच्या बावधन येथील वन्य प्राणी उपचार केंद्रात पुढील उपचारासाठी नेण्यात आले असल्याचं वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल काळे यांनी सांगितलं. रानडुकरासाठी लावलेल्या फासात बिबट्या अडकल्याने व या भागात बिबट्याचा निश्चित वावर असल्याने शेतकऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण आहे. दौंड तालुक्यातील नांदगाव परिसरात या बिबट्याचं rescue ऑपरेशन पार पडलं असलं तरी या प्रकारामुळे या या भागात बिबट्यांची अजून संख्या असू शकते अशी चर्चा लोकांमध्ये व शेतकऱ्यांमध्ये आहे. दौंड तालुक्यातील नांदगाव परिसरातील शेतकरी यामुळे शेतात जाण्यास भीत आहेत. वन खात्याने तातडीने बिबट्याच्या बाबत उपाययोजना कराव्यात अशी मागणी लोकांमधून होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला हाईप करा आणि ते शेअर देखील करा.